नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, भारती क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मैत्रिणींनो, तुम्हालाही या छानशा ब्लाऊजची कटिंग बघायची आहे का? तर हा थर्टी सिक्स साईजचा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट आपण केलेला आहे हा ब्लाऊज फ्रंट साईडने आणि बॅक साईडने या पद्धतीची छानशी आपण डिझाईन टाकलेली आहे. तर तुम्हाला या ब्लाऊजची जर कटिंग बघायची आहे असेल तर आपण सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे प्रिन्सेस कटचा. कोणत्या साईजनुसार किती मापे घ्यायची काय सर्व डिटेल्स माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की ह्या व्हिडिओची लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर आपल्या चॅनलला नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.